आपल्या तुळशीची लग्न आहे ते ना, त्यासाठी स्पेशल व्हेज मराठा आपण बनवतोय. त्यासाठी हा कांदा मी कुरकुरीत करून घेत आहे. कांदा कुरकुरीत आणि लसुणी तडका देण्यासाठी मी हा लसूण पण चिरून घेत आहे असा बारीक बारीक.
पण गाजर चिरून गाजर किसून घेतलाय.
हां, आलं लसूण कुटून घेतलंय. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली. परत कोबी बारीक चिरून घेतलाय. बटाटा,
आता बटाटा आपण किसून घेतलाय, तर उकळत्या पाण्यात टाकायचा आहे.
पाण्यातून शिजवून घ्यायचं आणि गाळून मग त्यातमध्ये ॲड करायचं. कोबी आणि कॅप्सिकम टाकले चिरल्यालं. आता आपण गाजर टाकून घेऊया. खिसलेलं गाजर, एक गाजर आहे मोठं, ते खिसून घेतलंय. आणि आपल्याला बटाटा उकडून मॅश करून घ्यायला वेळ नव्हता म्हणून याला खिसलं आणि उकळत्या पाण्यातून आपण काढून असं त्याला शिजवलंय. तर आता ते खीस पण आपण टाकून घेऊया बटाट्याचा. आणि हे आहे ते श्रावणी घेवडा बीन्स आहे, तर त्याला पण आपण थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलंय, कारण त्याला बारीक जर चिरून घेतलं तरी ते असं हे होणार नाही ना, कोफ्ते होणार नाही म्हणून. तर आता आपण सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत त्या. तुम्हाला परत एकदा सांगते की आपण ह्या कोफ्ता बनवण्यासाठी ह्यात काय काय टाकलेल्या आहेत भाज्या ते. तर कोबी टाकलाय, ढोबळी मिरची टाकलेली आहे, गाजर खिसून टाकले, बटाट्याला आपल्याला वेळ नसल्यामुळं उकडून मॅश करून घ्यायला वेळ नव्हता, तर हा बटाटा खिसून उकळत्या पाण्यातून शिजवून घेतला आणि त्याचा खीस टाकलाय. आणि हे बीन्स आहेत, बीन्स पण थोडेसे आबडधोबड मिक्सरमधून काढून घेतलेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण धना पावडर टाकून घेऊया. एक मिनिट. तर ही बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे, ही बेडगी मिरची पावडर, हळद, हे आपलं सेंधव नमक, हे साधं नमक, हे चाट मसाला, ही जिरा पावडर, हे अजवाई, ही धना पावडर, हे आलं लसूण पेस्ट आणि आता हे हिरवी मिरची, हे सगळं ह्यातमध्ये टाकूया.
थोडं पुढं.
मसाले आपण सगळे टाकून घेऊया यातमध्ये, म्हणजे आपले कोफ्ते छान टेस्टी असे लागले पाहिजेत. तसंच कॉर्नफ्लॉवर थोडीशी आपण कसुरी मेथी पण टाकत आहोत, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. कॉर्नफ्लॉवर टाकले, थोडं मक्याचं पीठ टाकूया. आता आपण ना याला मळून घेऊ. मळून घेऊन याचे आपण कोफ्ते करणार आहोत. जर कमी पडलं तर आपण ह्याच्यामध्ये नाही का अजून टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर आणि मक्याचं पीठ. कॉर्नफ्लॉवर बहुतेक आणि पीठ पण कमी पडत आहे. आम्ही ह्यात टाक हे कॉर्नफ्लॉवर.
टोमॅटो किती घ्यायचं?
टोमॅटो मोठे घेतो, टाका. मक्याचं पण पीठ टाक, टाक टाक. मक्याचं थोडं टाक. हां बस. ह्याच्यात पाणी द्यावं थोडं. हा मग मीठ बघ ग, मीठ आहे का, कारण लक्षात यायचं नाही. तर हे असं मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर आपण ह्याचे कोफ्ते करणार आहोत. तर हे कोफ्ते तुम्ही नुसते पण तळून नाही का टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. त्याचा दुहेरी उपयोग होता. आता आपण कोफ्ते करायला घेऊया.
उद्योग गुजरातला नेले जात असल्याचं सांगत राज्याची लूट सुरू असल्याचा आरोप वैजापूर इथल्या प्रचारसभेत त्यांनी केला.
भाजपचा नारा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे वगैरे नाहीये, लुटेंगे और बाटेंगे. हा त्यांचा, हे त्यांचं काम आहे. नारा मग यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे. लूट लूट आपली होते. डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटून.
टोमॅटो भाजून घेत आहे.
तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे उमेदवार विधानसभा निवडणुकीत परिवर्तन.
तर हा नाही का आपण ड्राय करून घेतलेला, तळून घेतलेला कांदा, हे भिजू घातले होते काजू, हे काजू आणि हे भाजून घेतलेले टोमॅटो. आता हे एकत्र नाही का फिरवून घ्यायचे. आता मी 4 लोकांसाठी कोफ्ते बनवलेत. तर आता हे कोफ्ते ना तळून घेऊया. तर आता जे राहिलेलं जास्त आहे ना कोफ्त्याचं सारण, हे बघा, तर ह्याचे तुम्ही ना टिक्की पण करू शकता, व्हेज टिक्की. त्याला काय एवढं. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून आपण कोफ्ते टाकूया. म्हणजे आपले कोफ्ते छान तळून निघतील.
आपली पेस्ट तयार झाली. ही पेस्ट कांदा, टोमॅटो आणि काजूची पेस्ट केली.
ज्यांना जर कुणाला जर स्पेशल भाजी जसं तुम्ही हे करू शकता, ज्यांना हवी असेल त्यांनी आम्हाला आमच्याशी कॉन्टॅक्ट करून स्पेशल भाजी तुम्ही आमच्याकडून मागवू शकता. होय का मग?
कमेंट करून
कमेंट करून सांगा आम्हाला व्हेज भाजी पाहिजे म्हणून. याला काय जास्त हे करायचं नाही, आपसूक हे भाजून निघतंय, म्हणजे तळून निघतंय. ह्याला काय जास्त हे करायची गरज नाही. मस्तपैकी आपलं बाइंडिंग पण चांगलं हे झालंय आणि छान आपले कोफ्ते तळून निघतात आहे.
आपलं चांगलं फ्राय झाले. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अमृता सांगेल तुम्हाला ह्याची टेस्ट कशी झाली ती. आत्ता तिनं थोडंसं बघितलंय खाऊन. हे नुसतं पण तुम्ही नाही का सॉस बरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर भाजीत म्हणजे नाश्त्याला नाही का, तुम्ही नाश्त्याला सुद्धा असं बनवून खाऊ शकता.
असं इकडं इकडं ठेवा इकडं.
हे बघा आपले कोफ्ते तयार आहेत मस्त असे. हे बघा एकदम कडक कुरकुरीत झाले बघा. ते बघा अमू सांग त्यांना खाऊन दाखव. एवढं ठेव.
हम्म. मस्त झालं.
छान झाले ना?
हम्म. मस्त खायला पण मस्त लागतात.
होय.
खूपच छान झालं.
आमू बघा म्हणते खूप छान झाले, करारी झालेत असे कडक एकदम कोफ्ते. नुसतं खायला पण छान वाटते.
हम्म.
कशा आला? आता ह्याच्यात मी हिरवी इलायची टाकते, जिरं टाकते आणि हे वाटलेली ग्रेव्ही टाकते.
धना पावडरचं ठेवलं काय ग? धना पावडर, जिरा पावडर.
जिरा पावडर आहे तिथं ते वाला.
आता आपण ह्यातमध्ये हिरवी विलायची टाकली, कांदा आणि ह्याचं वाटण टाकलं. त्यातमध्ये धना पावडर टाकूया. टोमॅटो केचप पण लागलं. जिरा पावडर टाकूया. हळद टाकूया. आता आपण ह्यात मसाले टाकले. त्याच्यामध्ये आता आपण ब्याडगी मिरची पावडर टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकूया. खूप असा मस्त घमघमाट सुटलाय.
हो.
तर आमचा हा घरगुती मसाला आहे. हा वर्षभराचा आम्ही मसाला करून ठेवतो. घरगुती मसाला आहे तो 2 चमचे टाकूया.
आता ह्यातमध्ये पाणी ॲड करूया आपण हे शिजण्यासाठी. आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. याच्यातच आपण नमक टाकून घेऊया. नमक हे बेताचं टाकायचं. आपल्या ग्रेव्हीला बघा तेल किती सुटलंय ते बघा, है का, हो का, भन्नाट असं तेल सुटलंय बघा, हे का, है का. थोडंसं अजून तेल टाकू, आपला मसाला शिजला पाहिजे.
पवार साहेबांवर, प्रधानमंत्र्यांवर बोलणं आणि आता न बोलणं, मला असं वाटतं की ज्यावेळी पिक्चर होतं त्यावेळेस ते बोललं जातं. आम्हाला स्पष्ट बहुमत मिळतंय, थोडं पण.
माझ्याकडं घरगुती मसाला असल्यामुळे मी गरम मसाले टाकला नाही, कारण माझ्या ह्या मसाल्या तिखटामध्ये सगळे गरम मसाले आहेत, तीळ आहे, खसखस आहे, त्याच्यामुळं मी गरम मसाला टाकलेला नाही. तर आपला हा व्हेज मराठा अगदी भन्नाट होणार आहे बघा मैत्रिणींनो.
एक अजून एक टाकायचं आहे, ते म्हणजे टोमॅटो केचप. आता माझ्याकडं चिली सॉस नाही, पण मी टोमॅटो केचप टाकत आहे. आपल्या हॉटेलची चव यासाठी टोमॅटो केचप टाकणार आहे मी. अगदी थोड्या प्रमाणात टाकायचं.
हा. ते नाही बनवलं ते.
चे.
तेच तेच सारण. सारण नाही म्हणजे बॅटर.
आता आपण थोडं थोडं पाणी टाकूया आणि मग कोफ्ते टाकूया शिजायला.
ते सगळे नका टाकू.
नाही, ते टाकायला पाहिजे, भाजी फिनिश होणार नाही.
व्हेज मराठा बनवतोय आपण. आता थोडं कसुरी मेथी एक टाकूया, म्हणजे झालं आपलं. आणि मग ह्याच्यामध्ये कोफ्ते ॲड करूया. कसुरी मेथी टाकते, थोडीशी टाकायची बरं का, जास्त नाही टाकायची, कडवटपणा येतो. कसुरी मेथी टाकल्यानं अगदी भाजी एकदम भन्नाट होते बघा, खायला पण एकदम स्वादिष्ट. पण एवढ्यात आपलं काम झालेलं नाही मैत्रिणींनो, आपल्याला अजून ह्याला तडका द्यायचा आहे, लसूणी तडका. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना हे फ्राय करून घेतलेले कोफ्ते टाकूया, म्हणजे आपले कोफ्ते पण ह्याच्या आपल्या करी बरोबर शिजते. मला ना
हम्म.
छोटं कढई पाहिजे.
हा.
मला आता आपल्याला तडका द्यायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर,
हम्म.
बॅडगी मिरची नाही का 2 पाहिजे, 2 बॅडगी मिरची. हो.
लयच भारी झाली बघा, नाद खुळा. आता याला आपण उतरूया आणि मस्त याला लसूणी तडका देऊ. एकदम नाद खुळा भन्नाट झाली अशी. व्हेज मराठा भन्नाट झाले बघा, भन्नाट एकदम, नादच खुळा. एकदा करून खाल तर खातच राहाल असं झालंय बघा. आपलं बटर जळू नये म्हणून त्यातमध्ये मी तेल टाकत आहे. तडका हा हॉटेलमध्ये असतोच, लसूणी तडका. त्याला काय आपल्याला लाल करायचा नाही, लय लाल करत बसायचं नाही त्याला. असा एकदम छान पैकी असा मस्त पैकी तडका द्यायचा. आता मिरच्या, ही काश्मीरी मिरची टाकली, थोडंसं अगदी आपल्याला बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे. कसं व्हेज मराठा म्हणलं की तर्रीदार हा का आपली मिरची बी चांगली मस्तपैकी झाली. आता ही ना भन्नाट एकदम. हा बघा, आहे का नाही नादच करायचं आहे का? हा का झाली का नाही आपला व्हेज मराठा तयार? भन्नाटच असा चमचमीत, खाल तर खातच राहाल. आता आपल्याला अम्मू सांगल टेस्ट कशी झाली ती. बघा चमचमीत आणि झणझणीत कसं वाटतंय?
खूप मस्त झालंय. भारी भारी झाले, एकदम मस्त झाले.
छान झालंय ना बघा, एकदम मस्त झालंय म्हणती आणि एकदम भारी झाले, हॉटेल सारखी झाली, खूप छान.
हॉटेल सारखेच झाले, खूप छान झाले.
अमूला आवडली बघा. आता तुम्ही काय एकच काम करायचं, हा तुम्ही एकच काम करायचं की घरी बनवायचं, आपण बी खायचं आणि आपल्या कुटुंबाला बी खाऊ घालायचं.
कोफ्ते पण छान वाटतात एकदम.
आहे का नाही आपलं चमचमीत झणझणीत व्हेज मराठा? तर तुम्ही काय करायचं माहिती ना, मी सांगितलंय तुम्हाला, परत एकदा सांगते की ही रेसिपी करायची व्हेज मराठा आणि आपल्या कुटुंबाला खाऊ घालायचं आणि तुम्ही पण खायची. आणि माझ्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचं, बेलचं बटन दाबायचं आणि कमेंट करून सांगायचं की खूप छान झालेला आहे हा व्हेज मराठा. बाय.
आपलं रेडी, आपला तुळशी लग्न स्पेशल थाली, व्हेज मराठा पुरी, खीर, पुरी, वरण भात,
पुरी, वरण भात आणि ही हलवा, शिरा.
शिरा. चला.